हाय भावा बहिणींनो नमस्कार. तर भाऊ बहिणी आता म्हणजे आता वहिनी आलता बरं का, त्यातलं को नाव ते तर आता बाप्पा बाप्पा कुठे गेला काय माहिती ना भावा बहिणींनो. या सकाळी म्हणजे <clears throat> तुम्हाला सांगतो सकाळी गेलाय कुठे ते अजून नाही आला घरी. आता लिंबोत आलते म्हणलं भाऊ बहिणींनो, इंदापुरातले गर्दी भाऊ बहिणींनो, लिंबोतले पालखी इंदापुरात गेली या. त्यांच्यामुळं आता फोन आलता मला म्हणजे यांचा बा वहिनीच्या भावाचा की ते म्हणल्या की ते म्हणलं तिथे पिंकी आली या तिला आणा जावा.
इकडे ये की तू.
तर त्यांना म्हणलं की त्यांना म्हणावा लिंबवात ते लिंबवात आणा जातो. तर बाबा भाऊ बनवून आता इंदापुरातले गर्दी म्हणल्यावर लिंबवात गेलतो बघा आणायला. तर मारू त्याचा मारू घेता बसले होते मारुनी लय दिवसात नाही आले होय मारे शाळेत चालू आहे मारूच्या भाऊ बहिणींना. एवढं टाकलं हे टाकलं
ओके.
कसं असतं भाऊ बहिणींना नाही का.
नमस्कार भाऊ बहिणींनो, आता झाले बा भाऊ बहिणी आलो एसटी ना. माझा आवाज व्यवस्थित येत नाही, गळा बसलाय भाऊ बहिणी.
त्यांचा गळा बसला भाऊ बोलून ओरडून ओरडून
मग काय मैदाळ्यावर आली तुमच्या मायरूच्या पप्पा. काय
नाही वाढला नाही, गळ्यात दाबलाय.
मग कोणी
दाबलाय वय
हम्म.
भाऊ बनून मारून शाळा चालू झाली या. ते बिला तिकडे दिवस होते त्याच्या आज कुठं आजोळ्याला आजोळ्याला. आता एकूण आता म्हणले मला जाऊ द्या म्हणले खेळायला जाऊ का. तर आता भाऊ बोलून आता इथं कोणच ना खेळायला त्याला
आले आले लगेच निघाली
लगेच चालले आले आले खेळायला. ला आता मारू नको बस.
तब्येतच बरी नाही माझी.
आता गोळाचा गणपती भावा बहिणींनो गणपती
थांबते बाबा.
लगेच गेले का चेडीत
हम्म सुसू गेले हो पडताय मैदान
त्या लाईट लाईट आहे म्हणून बरं आहे भावा बहिणी, नाही तर लाईट नसल्या का नाही लय जेवायचे होते होते बघा लाय लाईट.
चढ दुसरी आता तर मुलकाचा हाल झाले ते येत
तर भाऊ बहीण तुम्हाला काय सांगायचं आता एक ताईचं आपदा त्याच्यात भावा बहिणींनो.
कुठवर आले
तर काय माहिती ना त्याचा पकार त्याचा काय नाला त्याचा पण लागला नाही. गण्या गण्या भाऊ बहिणी नका मारू नका दिलं खायला बघा की मला आणलं होतं तर त्याला खायला आणलं होतं वा. हे कोणी घेतलं भावा बहिणींनो.
बाबा झोका झालाय बघ.
हे चहा बरं खायचं असतं भावा बहिणींनो. हे
मग गाड्या इस्टेत बसून बोल खाल्ले.
एसटी मध्ये घेतला होता काही?
नाही, अकलूज मध्ये भावाने ठेवून दिलं तर खा म्हणून.
होय.
मला खा वाटलं तसं ठेवलं तेवढं दोन.
तिकडे यायचं का ना बरं का बाबा बहिणी तुम्हाला सांगतो, तिकडे मी गेलो गेलो असतो आणाय कुठं अकलूजला. पण काय झालं बाबा बहिणी तुम्हाला सांगतो, गाडी सर्वशिकला आली माझी, गाडी आली सर्वशिकला बाबा बहिणी, त्या त्याच्यामुळं काय मी कधी लांब का ना जाऊ जाऊ शकलो. आणि काय झालं बाबा बहिणी, त्यात त्यात आबाळ येत आहे लगे लगे
पाऊस चालू.
आबाळात पाऊस चालू त्याच्यामध्ये भाऊ बहिणींनो. मग आता म्हणलं की तिकडं जाऊ का म्हणलं आपदा आपदा माझी करत. मग आता म्हटलं यंदा पोर यंदा पोरबीला जाम असलं म्हणलं भाऊ बहिणींनो, यंदा पोरला जाम होतं म्हणजे हाय हाय म्हणल्यावर मग यांच्या भावाला म्हणलं त्याचा त्यांना लिंबवात लावून द्या, लिंबवात त्यांना जातो आणायला म्हणलं. मग मग परच्याला आज लिंबवात आल्या ह्यांना फोन केला मला बहिणीनं की म्हणले मी लिंबवात आली या, कु कुठं आहे तुम्ही? म्हणलं आहे घरी, आलो लगेच. तर तर भाऊ भाऊ बहिणी आता त्यांना गेलतो आणायला बरं का, आणि ते दादा त्यांना घरी. तर काय भाऊ बोलून आता तुम्हाला तुम्हाला आता समजत मग माहितच असते आपल्या यांचे बांधले वाटे ते कडे कडे वाटे ते गोड.
काय नाही नाही काय नाही, माझी ह्या वेळेस बिलकुल बी चुकी नाही, समजे तुमच्या भावाची चुकी. प्रत्येक वेळेस चुकी माझी असल्यावर मी गप्प बसत असते, पण या वेळेस तुमच्या पुरेपूर भावाची चुकी.
भावानं आपण यांच्यामध्ये काय बोलायचंच नाही. म्हणजे कसं विषय होतं बरं का तुम्हाला सांगतो अजून तू मला काय तू तुम्ही म्हणसाल यांच्या दोघांचे हे दोघं नवरा बायको आहे ते कधी बी होते गोड, पण तो तो म्हणजे आता म्हणता काय मी बोललो ना भावा बहिणींनो, म्हणजे समजा माझ्यावर समजा येतं, त्याच्यामुळे मी काय आता बोलणार बी नाही. दोघांना नवरा बायको आहे बाबा भाऊ बहिणी यांची बघतेली आता बांधतेली सकाळ उठायचं होतले गोड आपलं आपण ह्याचं होतं बघा जो दड भाऊ भाऊ बहिणींनो. मग यांना म्हणजे भाऊ भाऊ असो वहिनी असो कोणी असो भाऊ बहिणींनो, यांना काय एक शब्द यांना काय आपण याला काय यांना काय मी बोलणार नाही.
किती बारकूस केलं झोका?
तर लोक मारू लागले लोक शाळेला
किती बारकूस केल्या पप्पाना
काय
ए
झोका.
बघ काय ते काय ह्याचा बाबा ते काय बसला पाहिजे बापूस करायला.
बारकं बाळ असल्यामुळे बसते.
काही पोरगं सारखं सारखं पळतं पड पडतंय, पण डोकं पडतंय, तोंडा पडशील तोंडावर
लय पालथा पड समध्या घरात हिंड
ही हर्षदची आहे, ही हर्षदची पॅन्ट आहे.
तोंडा पडशील
अंकल आहे ना, त्या
गोट्या.
कसं दिसतंय पुढं सारखं आहे बघ, गोल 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 संध्या घरात हिंडतो आता ते पालथा पड.
मावशी
इकडं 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 इकडं
तुला वाटते का किटलेली आहे ही पॅन्ट?
का असं असं करताना त्याचा तोंडा बाप ह्याच्या परशे मारा मग शाळेचं होतं पटनाच्या शाळेत निघायचं का?
तिच्या शाळेसाठी तर आली आहे.
जाणार
ह्यांचं काय आहे, ह्यांना भांडणाशिवाय काम नाही भावाला.
जाणार.
तिच्या शाळेसाठी तर आली खास.
हा बरोबर आहे तुमचं. मी काय बोललो आता तुम्ही काय म्हणताल लय
जे खरं आहे ते बोलायला कशाला
पण त्याच्या नाही ना म्हणजे आता मी नाही तर तुम्हाला बोललो तर तुम्ही मला लगेच म्हणताल लय तुम्हाला भावाची तुमच्या मागे येतो या, मी तुम्हाला मी काय बोलणार पण नाही काहीच नाही.
ओय ओय ओय.
माग काय गुण भावाने केलेलं आहे ते तुम्हाला माहितीच आहे.
आता मला ना आता समजे समजेल माहिती आहे की काय गुण केलेलं ते
हा हा मग त्याच्यावरूनच ओळखायचं की आपण किती शहाणा आहे ते. लय शहाणा नाही तर मिमरे एवढी त्यांची हे नाही, लय असं भैकल्यागत करते. इतका वैताग दिलाय, लय वैताग दिलाय त्यांनी, ओरडून त्यांना घसा बसलाय भावा बहिणींनो माझा. काय तुम्हाला सांगायचं
बरोबर आहे. आता कसं आता भाऊ बनून आता तुम्हाला सांगतो का नाही तर म्हणजे भांडणे पहिले असतात नवरा बायकोचे, पण कसं तुम्हाला सांगतो आता म्हणजे यांचं भांडण जे का ना भावा बहिणींनो वेगळंच आहे.
लागलं.
कसं मग आता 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 भांडणं करता येईल आणि चार पाच दिवसांनी बोलता येईल, त्यामुळे ते भांडणं बी करता ते बोलते ते भाऊ बहिणींनो एकामेका एकामेका जीव असतो नवरा बायकोचा. तुम्हाला तुम्हाला माझ्याच आता आता आपला राजाभाऊ स्वभावाने कसं आहे ते त्याच्या बी डोक्यात काय ना काय असलं भाऊ बहिणींनो बरं का, पण हा तो थोडा रागात बरं का देव, पण ते शांत होईल.
चांगलं असता असता काय डोक्यात यायचं त्यांच्या. चांगलं होतं, चांगलं असतं.
हा थोडा रागा बारा पण आता शांत ते शांत आहेत की काय ते काय रागात असलं काय ते करायला होईल. तर मग त्यांना ते बोलला बी असेल ह्यांना ह्याच्या बरं म्हणजे ते काय ह्याला काय बोलले असते नाही.
ए गप्प बघा
मम्मी त्याला
चला बाबून आता काय तुम्हाला सांगतो मगापासून मी याला पण ह्याला पण लावतो या आपल्या इकडे ताईला, ह्याचा काय पण लागा नाही. आणि वातावरण पण लय बिघडलेलं आहे आज भाऊ बहिणींनो, वातावरण बी आज लय खराब आहे. भाऊला आज चालू होतो कामाला, मला मला आज न्यायला सकाळी ग मिस्तर आहे ते म्हणलं कामाला चाललं, त्याला म्हणलं अरे थांब थोडं म्हणलं म्हणलं बहीण बियायची म्हणलं आज थोडं काय तर काम आहे म्हणलं इथं बहिणीचं बी, मग त्याच्यामुळे तर राहिलं आता बघा. मग इथं थांबलोय बाबा आज आज थांबलोय घरी बाबा बहिणींना.
काय
तर आणलं ते आणलं तसलं मस्त खायला, हे घेतलं होतं वाटतं मारूला खायला. आपण चहा बरं खायचं असतं भावा बहिणी नाही का नाही, असं बी असं बी बरं का म्हणजे असं बी ते खात्या ते बारकं पोर आहे लाल पोर खाते तशी.
एसटीत बसूनच खाल्लं.
मी दोन खाल्लं मग तुला
घे तुला घे. चला भाऊ बहिणीनं, आता बघतो आपल्या एवढं कुठं आले ते, त्याला फोन लावत बघतो. त्याचा फोन तर त्याला फोन तर लागला का नाही मग बरंच आहे.
त्याबरोबर नसते खा.
नाहीतर ते भाऊ बहीण तुम्हाला सांगतो, ते असं कुठं आबाळ बी- म्हणजे लगेच आबाळ भरतंय, लगेच पाऊस येतो या. त्याच्यामुळे ते ते तिथं कुठं तरी थांबले असं भाऊ बहीण. चला, भेटू पुढल्या व्हिडिओमध्ये नक्की.
काय?